नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयामध्ये वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. हिमाचल प्रदेश सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्यापर्यंत प्रस्ताव आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. सरकार सध्या या प्रस्तावाचा सर्वांगीण अभ्यास करत असून लवकरच अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. प्रस्तावाची पार्श्वभूमी आणि सरकारचे कारण. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री ठाकूर सुखविंदर सिंग सुक्खू यांनी उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांच्या अध्यक्षतेखाली रिसोर्स मोबिलायझेशन कमिटीची स्थापना केली होती. या समितीने आपल्या अहवालात सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची शिफारस केली आहे. सरकारने या निर्णयामागे अनेक कारणे दिली आहे. आर्थिक बोजा कमी करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना द्यावे लागणारे निवृत्त वेतन आणि इतर लाभ राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा टाकतात. सेवानिवृत्तीचे वय वाढविल्याने एका वर्षासाठी या खर्चात बचत होईल. अनुभवी कर्मचाऱ्यांचा लाभ. अधिक काळ सेवेत राहिल्याने अनुभवी कर्मचाऱ्यांचं ज्ञान आणि कौशल्याचा प्रशासनाला अधिक काळ फायदा मिळेल. कर्मचाऱ्यांची मागणी. राज्यातील अनेक कर्मचारी संघटनांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी केली होती. सरकारने त्यांच्या या मागणीचा विचार केला आहे. सेवानिवृत्तीनंतरच्या जबाबदाऱ्या पुढे ढकलणे. या मागील सर्वात मोठा युक्तिवाद म्हणजे सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना येणाऱ्या जबाबदाऱ्या काही काळासाठी पुढे ढकलता येतील. वयातील असमानता दूर करण्याचा प्रयत्न. सध्या हिमाचल प्रदेशात विविध श्रेणीच्या कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीच्या वयात तफावत आहे. I P S अधिकारी, डॉक्टर, प्राध्यापक आणि इतर उच्च पदावरील अधिकारी साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सेवेत राहू शकतात, परंतु तृतीय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न वर्षांनंतर सेवानिवृत्त व्हावे लागते. सरकारचा हा निर्णय या असमानता दूर करण्याच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. प्रशासकीय सूत्रानुसार भविष्यात सर्व श्रेणीच्या कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय समान करण्याचा विचार आहे. प्रस्तावाच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रस्तावाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाण्याची शक्यता आहे. सुरुवातीला काही विभागामध्ये त्याची अंमलबजावणी केली जाईल आणि त्यानंतर सर्व विभागामध्ये लागू केले जाईल. प्रस्तावित बदलानुसार तृतीय श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षांहून साठ वर्ष केले जाईल. नवीन नियम लागू झाल्यानंतर कोणत्याही कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकोणसाठ वर्षापर्यंत सेवेत राहण्याचा पर्याय असेल. हा निर्णय राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याबरोबरच निमसरकारी संस्था आणि स्वायत्त संस्थेच्या कर्मचाऱ्यांनाही लागू होण्याची शक्यता आहे.